नेहमी त्याच त्याच चवीच्या त्याच त्याच पद्धतीने बनवलेल्या चिकन रेसिपीजला ब्रेक देऊयात आणि आज मस्त तर्रीदार झणझणीत चिकन मसाला बनवूयात. नमस्कार, मी तृप्ती, Trupti's Kitchen Kattaमध्ये आज आपण अजिबात तामझाम न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीने चिकन मसाला कसा बनवायचा हे बघणार आहोत. आता हा चिकन मसाला मी तुम्हाला 1 किलोच्या प्रमाणामध्ये सांगणार आहे की ज्यामुळे अगदीच तुम्हाला कोणी पाहुणे येणार असतील, 5 ते 6 लोकांसाठी जेवण बनवायचं असेल तर हा अगदी उत्तम पर्याय राहील. खूप जास्त वेळ लागत नाही, भांड्यांचा अजिबातच पसारा नाही, अगदी साधी सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, पण चवीला मात्र कुठेही कॉम्प्रोमाइज केलेला नाही. यामुळे तुम्ही एकदा जर हा व्हिडिओ पाहिला तर स्वतःला अजिबातच थांबवू शकणार नाही. एकदा तरी तुम्ही या पद्धतीने चिकन मसाला नक्कीच ट्राय करणार. सुरुवात करूयात. हा चमचमीत चिकन मसाला बनवण्यासाठी इथं मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे. स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा मी हे चिकन धुवून घेतलेलं आहे. खूप छोटे छोटे इथे पीस मी ठेवलेले नाही आहेत, थोडेसे मध्यम आकारामध्ये पीस घेतलेले आहेत आणि याचबरोबर जे लेग पीस आहेत याला सुद्धा 2 कट दिलेले आहेत, म्हणजे लेग पीस अगदी व्यवस्थित मऊसूत असा शिजला जाईल. आता सगळ्यात आधी आपल्याला हे चिकन जे आहे ते मॅरिनेट करून घ्यायचं आहे. सगळ्यात आधी आपण यामध्ये चमचाभर मीठ घालूयात. यानंतर घालायचं आहे पाव चमचा हळद. कुठल्याही ब्रँडचा तुम्ही इथं चिकन मसाला घातला तरीसुद्धा चालेल. 1 चमचा मी चिकन मसाला घातला, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे आणि याचबरोबर यामध्ये भरपूर आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. जेव्हा आपण चिकन मसाला बनवतो यावेळेस किंवा चिकनचे कुठलेही प्रकार बनवत असताना आलं लसणाचं प्रमाण थोडंसं जास्त घेतलं जातं. यासाठी मॅरिनेशनसाठी सध्या मी 2 मोठे चमचे भरून आलं लसणाची पेस्ट घेतली आहे. शक्यतो फ्रेश बनवलेली आले लसणाची पेस्ट घ्यायची, याची चव अगदी मस्त येते. आता हे सगळं साहित्य हातानेच व्यवस्थित या चिकनला चोळून लावायचं आहे. तर सगळं साहित्य मी या चिकनला व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आता कमीत कमी एक अर्धा तासासाठी हे चिकन असंच मॅरिनेट होण्यासाठी ठेवायचं आहे किंवा अगदीच तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही तासभरासाठी सुद्धा ठेवू शकता. आजचा चिकन मसाला आपण झटपट असा कुकरमध्ये बनवणार आहोत. अगदी साधी सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कुकरमध्ये तुम्हाला नसेल बनवायचा, तुम्ही कढईमध्ये सुद्धा बनवू शकता. आता कुकर हलकासा गरम झाला की यामध्ये 2 ते 3 पळी भरून आपल्याला तेल घालायचं आहे. चिकनमध्ये तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त हवं असतं, पण जर तुम्हाला तेलाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं असेल तर तुम्ही नक्कीच ठेवू शकता. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये काही खडे मसाले आपण घालणार आहोत. 1 स्टार फूल, 2 तमालपत्र, 1 चमचा भरून जिरे, थोडीशी दालचिनीचे तुकडे, 4 ते 5 लवंगा, 4 ते 5 काळी मिरी मी इथे घेतलेले आहेत. तमालपत्र थोडेसे मोठे आहेत, यासाठी तुकडे करून आपण यामध्ये घालूयात. खडे मसाले चांगले परतून झाले की यामध्ये आपल्याला भरपूर कांदा घालायचा आहे. तर इथे जवळ आसपास मी 5 मीडियम साईजचे कांदे असे बारीक चिरून घेतलेत. कांदे आपल्याला असे बारीक चिरूनच घ्यायचे आहेत, अजिबात हे मोठे किंवा याची पेस्ट आपल्याला करायची नाही. कांदा असा बारीक चिरून घेतला की तो व्यवस्थित परतला जातो, खूप जास्त मॉइश्चर रिलीज करत नाही. हवं असेल किंवा तुम्हाला झटपट बनवायचं असेल तर तुम्ही हा कांदा चॉपरमध्ये सुद्धा बारीक करून घेतला तरी सुद्धा चालेल. आता घातलेला हा कांदा चांगला मऊसूत होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. याचबरोबर याला चांगला डार्क रंग सुद्धा यायला हवा.
आता कांद्याची क्वांटिटी तुम्ही बघून घ्या, जसा जसा कांदा परतला जाईल तसा तो सॉफ्टसुद्धा होईल आणि याची साईजसुद्धा कमी होईल. तर हे बघा, एक 3 ते 4 मिनिटांसाठी ते कांदा मी चांगला परतून घेतलेला आहे. आता हा कांदा चांगला सॉफ्ट झाला आहे, हलकासा गुलाबी रंगावरती आला आहे. आता याच वेळेस आपल्याला पुन्हा यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. तर इथे मी 2 मोठे चमचे भरून आलं लसणाची पेस्ट घातली. कांद्यासोबत ही आलं लसणाची पेस्ट चांगली आपल्याला परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू लो करायची आणि लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला कांदा चांगला हलका डार्क रंगावरती परतून घ्यायचा आहे. आता कांदा परतण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो, यासाठी हवं असेल तुम्हाला तर तुम्ही यामध्ये अर्धा चमचा भरून मीठ घातलं तरीसुद्धा चालेल. मिठामुळे पटकन कांदा ब्राऊन रंगावरती येतो. जर तुम्हाला मीठ घालायचं नसेल, कांदा पटकन सॉफ्ट करायचा असेल तर यावरती फक्त 1 मिनिटभरासाठी झाकण ठेवायचं. तर हे बघा, 1 मिनिटभरासाठी मी हे वाफवून घेतलं. तेल वेगळं झालेलं आहे आणि कांदा अगदी व्यवस्थित मऊसूत असा झालेला आहे. पण या कांद्याला आपल्याला हलकासा डार्क रंग आणायचा. खरं तर चिकन मसाला बनवणं अतिशय सोपं आहे. खूप साहित्यांची जुळवाजुळव करावी लागत नाही, वाटण घाटण करावं लागत नाही. पण चिकन मसाला बनवत असताना सगळं साहित्य अगदी व्यवस्थित परतून घ्यावं लागतं. परतून घेण्यासाठी अजिबात घाई करायची नाही. तर इथे जवळ आसपास 10 मिनिट झालेले आहेत. लो टू मीडियम फ्लेमवरती चांगला ब्राऊन रंग येईपर्यंत हा कांदा मी परतून घेतला. कांदा परतून झालाय. सगळ्यात महत्त्वाची स्टेप आपली इथं पूर्ण झाली. आता यानंतर यामध्ये घालायची आहे टोमॅटोची प्युरी. तर इथे 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो मी चांगले बारीक करून घेतलेत. टोमॅटो तुम्हाला प्युरी नसेल करून घ्यायची तर चांगला बारीक चिरून घ्यायचा. आता कांद्यासोबत टोमॅटोची प्युरीसुद्धा चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे. तर हे बघा, अगदी चांगलं तेल सुटेपर्यंत ही प्युरी मी चांगली कांद्यासोबत परतून घेतली. आता इथे जे मिश्रण आहे ते पहिल्यापेक्षा भरपूर दाटसर दिसतंय. यामधलं जे मॉइश्चर आहे ते बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. आता यावेळेस आपल्याला यामध्ये घालायचं आहे पावडर मसाले. तर सगळ्यात आधी अर्धा चमचा भरून हळद घालूयात. 1.5 चमचा भरून इथे घरगुती मसाला घेतलेला आहे. घरगुती काळा मसाला जर नसेल तर कांदा लसूण मसाला तुम्ही घालू शकता किंवा लाल तिखटसुद्धा तुम्ही याऐवजी घातलं तरीसुद्धा चालेल. 1 चमचा लाल तिखट सोबतच 1 चमचा भरून तुम्हाला गरम मसालासुद्धा घ्यायचा आहे. आता रंग छान यावा यासाठी 2 चमचे भरून मी इथं काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. सोबतच इथे धने पावडर आपल्याला घ्यायची आहे. चिकन मसाल्यामध्ये धने पावडरचं प्रमाण थोडंसं जास्त असतं, यासाठी इथे मी 2 चमचे भरून धने पावडर घेतलेली आहे. आता 1 चमचा भरून रेडीमेड चिकन मसाला घेतला. घातलेले हे कोरडे मसाले या कांदा टोमॅटोच्या प्युरीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हलकेसे ते परतून घ्यायचे आहेत. जेव्हा मसाले परतून घेत असतो त्यावेळेस गॅसची फ्लेम आपल्याला पूर्णपणे लो ठेवायची, नाहीतर हे पावडर मसाले खाली चिकटू शकतात आणि जळू शकतात. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की मसाले खाली तळाला चिकटले जात आहेत तर यावेळेस तुम्ही एक पाव वाटी भरून यामध्ये पाणी घातलं तरीसुद्धा चालेल. आता हे कोरडे मसाले एक 2 ते 3 मिनिटांसाठी चांगले मी परतून घेतलेले आहेत. आता एवढं करेपर्यंत चिकनसुद्धा चांगलं मॅरिनेट झालेलं आहे. जवळ आसपास 20 ते 25 मिनिटांसाठी चिकन मी मॅरिनेट करून घेतलं. आता हे मॅरिनेट केलेलं चिकनसुद्धा आपल्याला यामध्ये घालायचं आहे.
चिकन जेव्हा आपण मॅरिनेट करून घेतो त्यावेळेस त्याला हलकंसं पाणी सुटलेलं असतं. हे पाणी आपल्याला अजिबात यामध्ये घ्यायचं नाही, फक्त आपल्याला यामधून चिकन काढून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि लो फ्लेमवरती हे चिकन चांगलं परतून घ्यायचं आहे. जो मसाला आहे, मसाल्याचा फ्लेवर या चिकनमध्ये आतमध्येपर्यंत व्यवस्थित मुरायला हवा, यासाठीच गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि कमीत कमी 10 ते 12 मिनिटांसाठी चांगलं हे चिकन मसाल्यांसोबत परतून घ्यायचं. 2 मिनिटांसाठी चिकन परतून घेतलं की यामध्ये आपल्याला अर्धी वाटी भरून फ्रेश दही घ्यायचं आहे की जे अजिबात आंबट नको. फ्रेश दही वापरायचं आहे, यामुळे छान टेस्ट येते. दही वापरणं संपूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरलं तरीसुद्धा चालेल. सोबतच चवीपुरतं मीठसुद्धा घातलेलं आहे. आता घातलेलं हे सगळं साहित्य पुन्हा चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर इथे जवळ आसपास 10 ते 12 मिनिट झालेले आहे. मस्त चिकनला रंग आलेला आहे आणि याचबरोबर मस्त सुवाससुद्धा येतोय. आता हे चिकन आत्ताच खूप टेम्पटिंग वाटतंय, पण आपल्याला अजून हे शिजवून घ्यायचं आहे. परतत असताना जवळ आसपास 20 ते 30% शिजलं जातं. मसालासुद्धा चिकनच्या आतमध्येपर्यंत मुरला जातो, यासाठीच चिकन आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता सगळ्यात शेवटची स्टेप म्हणजे यामध्ये आपल्याला कसुरी मेथी घालायची आहे. तर इथे भाजलेली कसुरी मेथी 1 चमचाभर मी घातली. घातलेली कसुरी मेथी चांगली व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता हे चिकन आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. यासाठी कुकरमध्ये थोडंसं पाणी घालावं लागेल. यासाठी इथे मी अर्धा ग्लास भरून पाणी घातलं. जर तुम्हाला थोडंसं ग्रेव्ही जास्त हवी असेल तर तुम्ही 1 ग्लासभर पाणी इथे घातलं तरीसुद्धा चालेल. पण चिकन मसाला बनवत असताना यामध्ये खूप जास्त ग्रेव्ही नसते, लपथपीत असं चिकन असतं, यामुळे खूप जास्तसुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही. घातलेलं पाणी व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता कुकरचं झाकण लावायचं आहे आणि कुकरच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्यात. शिट्ट्या करून घेत असताना एक हाय फ्लेमवरती शिट्टी करायची आणि एक मीडियम फ्लेमवरती शिट्टी करायची आहे, म्हणजे अगदी मऊसूत असं चिकन शिजलं जातं. चिकन कच्चंसुद्धा राहत नाही आणि अजिबात याचा गाळसुद्धा होत नाही. 2 शिट्ट्यांमध्ये अगदी व्यवस्थित चिकन शिजलं जातं. फक्त एक हाय फ्लेमवरती आणि एक मीडियम फ्लेमवरती आपल्याला शिट्टी करून घ्यायची आहे. कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. यामधली वाफसुद्धा संपूर्णपणे जिरलेली आहे. कुकरचं झाकण काढून आपण पाहूयात आणि आता तुम्ही बघू शकता मस्त चमचमीत तर्रीदार असं चिकन मसाला आपला झटपट तयार झाला. कुठलाही जास्तीचा पसारा न घालता, अजिबात वाटण किंवा घाटण न करता कमी तामझाममध्ये मस्त चिकन मसाला तयार झालेला आहे. पाहताच हा खावासा वाटतोय. तुम्ही याची ग्रेव्ही बघू शकता, मस्त दाटसर ग्रेव्ही झाली आहे. अजिबात आपण इथे मसाला वाटला नाही तरीसुद्धा चमचमीत असा चिकन मसाला आपला तयार झाला. कुकरच्या 2 शिट्ट्यांमध्ये चिकनसुद्धा अगदी परफेक्ट शिजलं जातं, अजिबात ते कच्चं राहत नाही किंवा ओव्हर कुक तर अजिबातच होत नाही. हे पहा, अगदी मस्त मऊसूत असं हे चिकन शिजलेलं आहे. आधीच आपण एक 10 ते 12 मिनिटांसाठी परतून घेतलं होतं आणि यानंतर 2 शिट्ट्यांमध्ये परफेक्ट असं चिकन शिजलं जातं. आशा करते की आजची ही recipe तुम्हाला आवडली असेल. recipe आवडली असेल तर नक्की like करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त recipe सोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त मस्त खात रहा.